हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आणखी आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग आहे, आम्ही फ्रेंड्स मिळून गेलो होतो सगळेजण पार्टी करायला म्हणून, आणि ती पार्टी होती छोटंसं गेट टुगेदर किंवा पार्टी म्हणूया. तर आम्ही गेलो होतो ते म्हणजे मामला गेट. तर याची मी सांगितल्याप्रमाणे हा तिसरी वेळ होती आमची ही, म्हणजे दोन तीनदा तीनदा तर आमचं होऊनच गेलं. आणि या एका एका महिन्यात आम्ही तीनदा गेलेलो, कारण की तो स्पॉट खरंच अतिशय सुंदर आहे. तर हा बघा, म्हणजे इथून सुरुवात झालेली आहे. तर मी तुम्हाला म्हणजे टच टू टच दाखवतो बिलकुल, जिथनं सुरुवात झाली आणि ओरिजिनल व्हिडिओ
काढते ते ते तिकडे. चला जाऊ, चला.
हो तेच म्हणा ना, फोटो काढायला जाऊ म्हणून.
तुम्हाला संत्रे कुठे भेटले?
मी आणले ना.
अरे वा, बरं झालं काहीतरी.
काय ते म्हणून घरी भेटले म्हणून ते आणले.
हो हो.
आता काय गडबड गडबड.
हम्म.
ए पोरा न खराय तू तसाच. तुला मी विचार लागू द्या मग जाऊ.
तेव्हा तिकडे पाणी आहे. हा हम्म हम्म.
बोटिंगचं लागू द्या. मग नंबर लागले का नाही लागत?
हा वाटते तिकीटवाला आहे बा.
हो हो हो.
हम्म.
तसे तसे मग नाही का वाढते मग तिकीट हे ते.
पण इतकंच लेख आहे एवढं एवढं व्हिडिओज काढता.
पाणी एवढा नाही टाक. घ्या खाली. चला चप्पल बाहेर. हे मीठ आहे याच्यामध्ये. तिखट देऊ, तिखट देऊ, तिखट देऊ नाही. तेलही आणलंय आपण. आणलं एवढं दाढी? हो ते ना जास्त नको टाकू दाढिया. जास्त झालं राहू दे, राहू दे.
मम्मी ठेवू काकू ठेवू प्लेट आणलेच नाही.
आहे ना अजून एक पॉकेट होते ना. याचं कुठे वरचं बाई? हा चमचे घ्या, तोंडात टाका.
हो क्या तीनच चमचा आहे.
झालं ना? मी नाही आणले प्लेटा गिटा. मॅगी घेतली ना, अशी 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 गोल पार्टी करते.
जेव्हा तेव्हा सगळं डिस्पोजल वगैरे सगळं सोबत घ्यायला लागते.
ये ले. तुला कोणते देऊ?
तर हे बघा, इथं म्हणजे आम्ही मस्तपैकी तिथे बनवली मॅगी वगैरे, चिवडा वगैरे बनवला. आणि दुपारी आम्ही घरून जेवण करून गेलो होतो, त्याच्यामुळे तिथे काहीतरी असं नाश्ता पाणी केलेलं आणि ते स्वतःच बनवलं. तिथे काड्या वगैरे मस्त मिळतात जवळजवळ, आणि तिथेच मस्त आग पेटवली, छान मॅगी बनवली, मुलांना दिली. त्यानंतर आम्ही गेल्याबरोबर इथे बोटिंगची आधी तिकीट काढलेली होती, कारण बोटिंगला इतकी गर्दी असते की अख्खा दिवस जाते. त्याच्यामुळे तुम्ही आधी बोटिंगची तिकीट काढा, त्यानंतर तुम्हाला तिथे फन करा, खेळा आणि जे काही करायचं नंतर आधी बोटिंगची तिकीट, त्याच्यानंतर खूप वेळानंतर मग आपला नंबर येतो आणि नंबर आल्यानंतर मग आपल्या मग आपण तिथे जायचं असतं. त्याच्यामुळे आधी तिकीट काढायची आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही थोडंसं तिथे मॅगी वगैरे हे ते सगळं केलेलं, खाल्लेलं आणि मग थोडंसं इकडे तिकडे इकडे तिकडे थोडंसं फिरलेलो आणि फिरून थोडेसे मुलंही खेळले आणि मग काहीसे फोटो पिक आणि काहीसे व्हिडिओ आणि त्याचबरोबर आणि त्याचबरोबर काहीसे रील्स वगैरे काढलेले. खूप मजा आली आणि खरंच तिथलं वातावरण खूप सुंदर आहे. आणि आता उन्हाळा नाही आहे, तर त्याच्यामुळे हिवाळ्यामध्ये थोडीशी ती पाणी वगैरे छान आहे, स्वच्छ आहे आणि भरपूर नाही आहे. जसं उन्हाळा येईल मला वाटतं तिथलं पाणी वगैरे आणखी थोडंसं कमी होईल. तर जी मजा आहे ती आताच बोटिंगची आहे, तर तुम्हीसुद्धा नक्की या.
तर आपण कुठं मामला मामला गेटवर आहे ना? मामला गेट.
अर्धा तास आंबेडकर कॉलेज नाही समजलं आता.
छान. आता मामला गेट नाही समजत.
आणि तुला डंडा
नाही, सांग सांग, अंडा अंडा आहे.
वास येताना रे आहे.
नाही जाऊ अंदर एकदम कसं. सानू, अरे हे काऊन तिकडे?
अरे भाजीची वास येत आहे.
हे पोरग सुधरू नाही देत त्यांना.
अरे भाजीची वास येत आहे.
एवढी गंदी येत असेल भाजी तुला.
आयु खाली पा, दलदल राहते
बाई बाई काय
तिकडे. मला वाटते फार्म हाऊस वगैरे काय काय छान कॅटरचे झाड वगैरे लागून आहे पहा तिकडे नारळाचे.
बरोबर होय ना, मला वाटते. अरे याच्याच तर फार्म हाऊस मध्ये आम्ही थांबलो होतो, तिथून तर हे दिसत होतं.
हो का?
मग
अरे अरे
पा एवढ्या जवळ राहून तुम्ही इथं नाही आले.
कंपाऊंड आहे ना पूर्ण त्याला.
हो ना,
हे थांबी बबल.
हेच तर होय मामलाचं. कसे बसलेत तिकडे पांढरे बगळे.
किती सुंदर आहे ना मामला तलाव, तलाव लेक.
हम्म मामला तलाव, मामला लेक.
सांगू फेकू का?
तर ते वगैरे सगळं खाऊन झालं. त्यानंतरची आमचे हे पीक आहे, जेव्हा आम्ही बोटिंग केलेली इथं म्हणजे लोकं आता इतके वाढत आहेत, पण त्याच्या मानाने बोट बोट्स फक्त तीन की चारच आहे, पण मात्र लोकं भरपूर वाढत आहेत. तर त्याच्यामुळे आधी तुम्ही तिकीट काढा, म्हणजे जर तुम्हाला बोटिंग करायची असेल तर तर ती तुम्हाला दोन का चार घंट्यांनी तर मिळेल आणि पन्नास रुपयामध्ये अर्धा तास ठेवतात ते, ते आणखी छान वाटतं. तरी ते मी तुम्हाला दाखवत आहे, आम्ही बोटिंग करत आहे आणि सेल्फ बोटिंग आहे, म्हणजे पॅडल मारायची आहे स्वतः. तर आम्ही पाच सहा जण बसलेलो होतो, मोठी बोटिंग होती आमची. आणि
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. आम्ही बनवत आहे इथे रील्स. पहिला
ए पासा, अरे नहीं अभी जया दीदी से
सुंदर दिसत आहे हा लेक आहे पूर्ण.
क्या बोलते
आम्ही खेळत आहोत इथे लगोरी आणि सोबत बघा इकडे आमची लगोरी सुरू आहे.
तसं ती फक्त कॅच आउट झाली ना, कॅच आउट झाली आहे ना.
मी कॅच आउट झाली हो ना फक्त.
और माय आउट म्हणजे आउट सोडा ना का तिथं. नाही नाही, मग ते आपल्याला तर हेच करतील ना.
हे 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 दोघं जाय तुम्ही मग.
ए, खेळ, लवकर लवकर खेळ, खेळ. आम्ही दोघीच आहोत.
लावा लावा.
ते दोघे जण हेच आहेत.
मेरी मम्मी के पीछे जा.
किती
अबे राहू दे,
ताई ताई वरती मारशील वरती, ताई वरती मार. मम्मी के पीछे.
मी जिवंत करून मेली.
आयु मम्मी के पीछे.
हाय करून द्या सगळे लगोरीवाले.
आता कोणी बॉलला लात नाही मारायची.
अशा प्रकारे वेळ जात होती आणि ह्या जंगलामध्ये आहे हा पूर्ण परिसर, जंगलामध्ये खूप आतमध्ये आहे हे. एकीकडे ताडोबाची जी सफारी असते ते एकीकडे आहे आणि एकीकडे आहे हा तलाव. पण मात्र इथे वाघ वगैरे तुम्हाला कधीही भेटून जातील, त्याच्यामुळे इथे सहाच्या आत जे पायीवाले लोक किंवा गा टू व्हीलरवाले आहेत ते आधी निघतात. पण आता आम्ही सगळे फोर व्हीलरवाले होतो, त्याच्यामुळे आम्ही जरा थांबलेलो होतो. पण मात्र जसे जसे अंधार होत होता आणि तसाच आमचा गेम इतका रंगत जात होता की खूपच मस्त. आणि आमच्याकडे जेंट्सची वेगळी टीम होती आणि लेडीजची वेगळी टीम होती. इतकी मजा आली की खूपच. आणि इथं म्हणजे जो जो हा लगोरी गेम आहे ना तो आमचा म्हणजे ऑल फेवरे फेवरेट गेम आहे असं म्हणू शकतो, कारण आम्ही कुठेही गेलो तर लगोरी खेळतो. म्हणजे इथे सगळे छोट्यापासून सगळीच मोठी मुले खेळू शकतात. तर तुम्हाला आता याचबरोबर कसा हा व्हिडिओ वाटला तर नक्की सांगा, आवडते लाईक सबस्क्राईबसोबत शेअर करा. बाय फ्रेंड्स, भेटू आता मी सोडते तुम्हाला आमच्या लगोरीबरोबर. बाय.
हे पकड मा, बॉल लागून जाईल ना तिला, छोटी आहे ना ती म्हणून.
I bat होती ना.
हो.
ए, आम्ही मी जिंक- ए, मी अगोदर आता. पण पहिले
नाही, हे हे पहिले उठले आता.
अगं मम्मी घे.
<laughs>